तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
वसंत हंकारे यांचे व्याख्यान ठरले विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक. मनसेच्या वतीने राज ठाकरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आणि गौरी गणपती सजावट स्पर्धेचे बक्षीस वितरण. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने पंढरपूर येथे मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून पंढरपूर येथील नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी न समजलेले आईबाप या विषयावर वसंत हंकारे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात वसंत हंकारे यांनी न समजलेले आईबाप हा विषय विद्यार्थी आणि पालकांसमोर मांडताना विद्यार्थी आणि पालकांना अक्षरशः डोळ्यातून अश्रू अनावरण झाले होते. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक पालक उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा फेटा बांधून सत्कार समारंभ करण्यात आला. याचबरोबर गौरी गणपती सजावट स्पर्धेचे भाग घेतलेल्या सर्व महिला भगिनींच्या पैठणी देऊन सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी व्यासपीठावर वसंत हंकारे, मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, ज्येष्ठ नेते अरुणभाऊ कोळी, तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, शहराध्यक्ष संतोष कवडे, शहर संघटक गणेश पिंपळनेकर, विधानसभा अध्यक्ष अनिल बागल, माढा लोकसभा अध्यक्ष आप्पासाहेब करचे, बालाजी वाघ, विभाग अध्यक्ष गणेश नागेश इंगोले, महिला शहराध्यक्ष रंजनाताई इंगोले, माजी नगरसेवक शिवाजी मस्के, मोहम्मद वस्ताद, बालाजी गोवे, भारती चौगुले, नारायण गोवे, चंदू पवार यांच्यासह मनसे नेते, मनसेचे अन्य पदार्थी व समर्थक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तिकडं ही आपली आई आहे बघ पोरी. हे बघ, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. नीट ऐकायचं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर नसती, ही माऊली जर नसती, या माऊलीचा प्रेमाचा, मायेचा, संस्काराचा वटवृक्ष जर नसता तर आज आम्ही नसतो. छत्रपती नसते, बुद्ध नसते, स्वामी विवेकानंद नसते, महात्माजी नसते, कोणी कोणी नसते. हे बघ पोरीनो, पण या आईच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाटतंय, त्या रोपट्याचं नाव बाप आहे बघ पोरी. आई नेहमी आपल्यासाठी रडते, आई नेहमी आपल्यासाठी काळजी करते, चोवीस तास ती आपल्या नजरेसमोर असते. आपल्याला आयुष्यभर असं वाटत आलं की आपली आई फक्त आपल्यासाठी रडते, पण या वटवृक्षाला लागून दुसरं एक रोपटं आहे, त्या रोपट्याचं नाव बाप आहे. तो बाप सुद्धा पोरीनं तुमच्या आमच्यासाठी आईपेक्षा जास्त किंबहुना एक पाऊल पुढे टाकून तुमच्यासाठी हंबरडा फोडून जर रात्रीच्या अंधारातून शेताच्या बांधावर कोण रडत असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. आणि हा बाप, हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे. एकच सिद्ध कर पोरी, पळत पळत जा आणि आपल्या बापाला एकदा कडकडून मिठी मार पोरी. जा पळत, हा तुझा बाप तुझ्या समोर उभा आहे, पळत जा आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. हाच बाप तुझ्यासाठी नागडा राहिला, हाच बाप तुझ्यासाठी उघडा राहिला पोरीनो, हाच बाप आहे. मग मला सांगा पोरीनो, या या बापाला जर तुम्ही मान खाली घालायला लावली, हा बाप जर हा बाप जर हे पोरीनो, बापाच्या डोळ्यात आलेले हे अश्रू उसने आहेत का पोरीनो?
अगं आज महाराजासारखा वाघासारखा जर तुमच्या समोर एवढा रडत असेल तर तो तुमच्या माघारी किती रडत असेल. हे पोरीनो, हा बाप पोलीस स्टेशनला उभा राहिला आणि या बापाच्या तोंडावर जर तुम्ही थुंकायला लागला तर पोरीनो, हे पोरीनो, म्हणून सांगतोय पोरीनो ऐका, या वयामध्ये सुद्धा बाप तुझ्या पाठीशी आहे. शिकून मोठी हो, स्वतःच्या पायावरती उभी राहा. अगं राजकुमार राजकुमार हे तुझ्यासाठी आणायला तयार आहे बाबा. एकदा बापाच्या पायावरती एक डोकं टेकवा तुमचं, चला लवकर बापाचा आशीर्वाद घ्या. चाल डोकं टेकवा पोरी. हे बाप पोरी, हा तुझा विठ्ठल आहे बघ, हा तुझा विठ्ठल आहे पोरी, हा तुझा तिरुपती आहे बघ पोरी, हा आपला बाप आहे पोरीनो. आणि मी तुम्हाला हात जोडून सांगतोय, इथं समस्त जमलेल्या माझ्या सगळ्या लेकींना सांगतोय आणि सगळ्या माझ्या लेकरांना सांगतोय, हे परिवर्तन करू शकणार नाही म्हणून सांगतोय, बापाच्या आईच्या अश्रूला.